नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यात तीन टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. यातील पहिले दोन सामने झाले आहेत. हे दोनही सामने भारताने एका खेळाडूच्या विस्फोटक फटकेबाजीमुळे एक हाती जिंकले आहेत. तो खेळाडू आहे शिवम दुबे. शिवम दुबेने या दोन्ही टी ट्वेंटी सामन्यात जबरदस्त फटकेबाजी केली आहे. पहिल्या सामन्यात साठ तर दुसऱ्या सामन्यात त्रेसष्ट धावा केल्या. तर यासह गोलंदाजीतही शिवम दुबेने आपली कमाल दाखवत दोन विकेट आपल्या नावावर केल्या. दुसऱ्या सामन्यात तर शिवम दुबेने चौकार षटकाराची आतषबाजीच केली. या खेळीत त्याने पाच चौकार आणि चार षटकारांसह त्रेसष्ट धावा कुटल्या. त्यामुळे टी ट्वेंटी विश्वकपमध्ये शिवम दुबेने आपला दावा ठोकला आहे. तर दुसरीकडे हार्दिक पांड्याचं टेन्शन वाढलं आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणत्या खेळाडूला टी ट्वेंटी विश्वकपमध्ये स्थान मिळायला पाहिजेत ते कमेंट करून नक्की सांगा.